आज ना मी वीस ते पंचवीस जणांचं सांबर बनवलं. आता ते माझ्या घरी नाही बनवलं, मी ननंदबाईंच्या घरी बनवलं, कारण की त्यांच्या इथे भिशी होती, एक प्रकारची किटी पार्टी समजा. त्यानिमित्ताने त्यांनी ना नाश्ता ठेवला होता आणि थोडं मदतीसाठी मग त्यांनी मला बोलवलं होतं. फक्त मला फोडणीत द्यायची होती, बाकी सगळी तयारी त्यांनी अगोदर करून ठेवली होती आणि चटणी बनवून द्यायची होती. तसं हे सगळं आता अंदाजानंच चालू होतं, कारण की एवढी मेजरमेंट माहिती नव्हती, कारण की एवढं कधी केलंच नव्हतं. घरातलं आपण करतो, पण थोडंसं बाहेरचं कोणी यायचं म्हणलं की आपल्याला पुरल का नाही पुरल हा विचार येतो सारखा. त्याच्यामुळे मग सगळं अंदाजानेच चालू होतं. आणि मग इथे मी सांबर जे आहे ते फोडणी द्यायला घेतलं. तर त्यांच्या बी सीमध्ये ना वीस जणी होत्या, त्यातल्या अर्ध्याच जणी आल्या आणि मग जे रेडी केलेलं होतं त्याच्यातलं थोडा उरलं, जास्त नाही उरलं, पण बॅटर उरलं होतं बऱ्यापैकी. तर अंदाजा नाही आले की असं होतं थोडंसं उरसूर, पण जाऊ द्या, काही हरकत नाही. आणि याच निमित्ताने का होईना सगळ्याजणी एकत्र होतात आणि मस्त एन्जॉय करतात. सोबत त्यांनी छोटासा गेम पण ठेवला होता. व्हिडिओ घेण्याची इच्छा होती, पण सगळ्याजणी कम्फर्टेबल असतील की नाही म्हणून या विचाराने मी व्हिडिओ केला नाही. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.